नमस्कार, मी प्रल्हाद सोने, आपण पाहतात ओमसाई न्यूज. यंदाच्या हंगामात सोयाबीनला सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये भाव देण्यात यावा अशी मागणी जामनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाकडे केली आहे. महाराष्ट्रात सोयाबीन हे क्रमांक दोनचे मुख्य नगदी पीक आहे. राज्यात यावर्षी सुमारे पन्नास लाख हेक्टर क्षेत्र या पिकाखाली आहे. राज्याचा सरासरी उत्पादकता हेक्टरी चौदा पॉईंट छप्पन्न क्विंटल आहे. राज्याचा सरासरी उत्पादन खर्च सहा हजार एकतीस रुपये क्विंटल आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकारने कृषी मूल्य आयोगाकडे प्रति क्विंटल सहा हजार एकशे पंचेचाळीस रुपये दर दिला जावा अशी शिफारस केली आहे.
शासनाकडून जे निघाले
ती रास्त व योग्य आहे. जामनेर तालुक्यात समस्त शेतकऱ्यांना यंदाच्या हंगामात सोयाबीनला सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये भाव देण्यात यावा अशी मागणी निवेदनात केली आहे. बाजारात यावर्षी सोयाबीन खरेदीदारांनी संघटित प्रयत्नातून दरावर नियंत्रण ठेवून दर साडेचार हजाराच्या वर जाऊ दिला नाहीत. अशा स्थितीत जर शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर लाभकारी किंमत मिळत नसेल तर राज्य सरकारने भावांतर पद्धतीने योग्य बोनसच्या माध्यमातून फरक देण्याची व्यवस्था करण्यावी. निसर्गाचा प्रकोप, अतिवृष्टी, कीड रोग या कारणाने सरासरी उत्पादनावर विपरीत परिणाम झाला आहे. परिणामी गणेश चतुर्थी, दसरा, दिवाळी हे सण तोंडावर येत आहेत. उत्पादन खर्चावर आधारित लाभकारी किंमत व घामाचे दाम अन्नदात्याला मिळून हे सणासुदीचे दिवस सुखाचे जावो ही तसेच आपण लाडक्या बहिणीची विचार केला तसा लाडक्या शेतकरी दादाचा पण निश्चित विचार करा असे निवेदन तहसीलदार नानासाहेब आगळे यांना देण्यात आले.
याच्यामध्ये काय आहे, आता कापूस आणि सोयाबीनचं जे पाच हजार प्रमाणे अर्थसहाय्य शासनाकडून जे निघालेलं आहे, तर आपल्या तालुक्यात असं झालंय की बऱ्याच शेतकऱ्यांची पीक पाणी लावलेली होती कापूस आणि सोयाबीनची, परंतु त्यांचं नावच यादीमध्ये आलेलं नाही. बरोबर? ज्यांनी पीक पाणी लावलेलीच नाही कापसाची किंवा सोयाबीनची, त्याच्याबाबत काही करता येणार नाही. परंतु ज्यांची पीक पाणी दिसते सातबारा, परंतु यादीमध्ये नाव आलेलं नाही, तर असे जे गावातले शेतकरी असतील त्यांची यादी तयार करून तसा एक अर्ज तुम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये येत्या एक ते दोन दिवसामध्ये तुम्ही जमा करून टाका.
बर
कारण त्यांना जे सुटलेले शेतकरी आहेत त्याची यादी ते शासनाला कळवत आहे, त्यांचे जे काही पैसे आहेत ते मिळून जातील.
बर
आलं लक्षात? राहिलेले शेतकरी, राहिलेले म्हणजे कोणते?
त्यांचं नाव नाही, नाव नाही,
ज्यांनी ज्यांनी पीक पाणी केलेली आहे परंतु नाव नाही, ज्यांनी केलेलीच नाही त्यांचं नाही.
नाव आहे, त्यांचं नाही.
त्याच्यामुळे काय करावं लागेल तुम्हाला? आता ही सध्या ही पीक पाणी चालू आहे, केली का तुम्ही तुमच्या शेतात मोबाईलवर?
हो. केली केली.
गावातल्या सर्वांनी केली का?
नाही, सर्वांनी ते माहिती घ्यावी लागेल.
ती करायला पाहिजे. आता ह्या पुढे जाऊन अशा अडचणी सर्वांना येणार आहे.
ती एक
तुम्ही जर मोबाईलवर ही पीक पाणी केली नाही तुमच्या शेताची,
ती एक अडचण अशी सर, प्रत्येक शेतकऱ्याला अँड्रॉइड मोबाईल वापरता नाही येत. शेजारी पाजारी हे करून करतात ते.
घरात असतोच ना, घरामध्ये एक मोबाईल असतोच कोणाचा तरी, त्यामुळे अडचण येते. हं? करा.
तोशी आहे.
नमस्कार, आम्ही सर्व भारतीय किसान संघाचे सदस्य आहे. इथे शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात एक निवेदन दिलं गेलं की सोयाबीन या पिकाला सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपयापर्यंत भाव द्यावा, असं आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना आणि त्यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हे निवेदन दिलेलं आहे. तर शासनाला अशी विनंती आहे की दरवर्षी शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं, भाव द्या भाव द्या, पण शासन करत नाही. तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यात हे निवेदन जाणार आहे आणि शासनाने आमची विनंती स्वीकार करावी. शासन नाही त्या योजना, जसं लाडकी बहीण उदाहरण द्यायचं झालं तर आणते, गरज नसताना लोकांना मोफत पैसे देते, पण शेतकरी त्याच्या घामाच्या बदल्यात, कष्टाच्या बदल्या बदल्यात जे पैसे मागतोय ते फक्त शासनाने द्यावे, एवढी आमची विनंती आहे. दुसरा एक अडचणीचा असा विषय आहे की सध्या पीक पेरे नोंदणी चालू आहे, परंतु बरेच शेत शेतकरी अशिक्षित आहे, अडाणी आहे, त्यांना अँड्रॉइड मोबाईल हँडल करता येत नाही जरी जवळ असला तरी, आणि तलाठी वगैरे आप्पा हे त्यांना त्या विषयात मदत करत नाही. तर शासनाने काही प्रतिनिधी नेमावे की त्यांना पीक पेरे नोंदवून द्यावे. आताच माननीय तहसीलदारांनी माहिती दिली की पीक पेरे नोंदणी चालू आहे आणि मागचे सोयाबीन कापूस जे पीक आहे त्यांचे अनुदान शासनाने पाच हजार रुपये अशी जाहीर केलेली आहे, परंतु